नमस्कार शेतकरी बंधूंनो, तरी कृषिमित्र भूषण आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तरी आपण पाहू शकता चार पाच दिवस झालं लगातार पाऊस चालू आहे. तर पावसाने सध्या थैमान घातलेलं आहे. तरी पावसाच्या थैमानाने आपण पाहू शकता की सध्या कापसामध्ये असा मर रोग आलेला आहे. तरी आपल्याला कृषी तज्ज्ञ सध्या सांगतात पोटॅश पोटॅशी व युरिया आणि असे बरेच अनेक प्रकारचे औषधं फवारा म्हणतात, जेणेकरून तुमचा कापूस हा नीट होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तरी वाटतं का की आपण फवारणी आळवणी केल्याच्या नंतर हा कापूस नीट होईल? तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे कापूस खराब झालेला आहे. त्याचे पानं पूर्णतः सुकून गेलेले आहेत आणि काही दिवसामध्ये हे गळून पडतील. आणि ह्याला कृषी तज्ज्ञ सांगत आहेत की तुम्ही फवारणी करा. फवारणी केल्याने ह्या कापसाला काही होऊ शकत नाही. प्रत्येक शेतकरी पाच दहा हजाराला त्याचं घर जाईल, जेणेकरून फवारणी करून आता त्याला काहीच होऊ शकत नाही. हे बुरशीजन्य रोग असा पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता की सध्या आपल्या कापसाला पहिल्यापासून ते आतापर्यंत जर खर्च धरला, खुरपण, खत, फवारण्या, तरी आतापर्यंत जर खर्च धरला तर कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजाराच्या घरामध्ये प्रति एकरी खर्च आपला गेलेला असेल. तरी आपण पाहू शकता इतका खर्च झालेला आहे. तरी आता सध्या जरी आपण त्यांनी सांगितलेली कृषी तज्ञाने फवारणी केली तर जे राहिलेला उर्वरित कापूस आहे त्याला फरक पडू शकतो, पण जो मर रोग लागून गेलेला कापूस आहे त्याला फरक पडू शकत नाही. तरी सध्या तर आपण पाहू शकता अशा अवस्थेमध्ये मर लागलेली आहे. अशा प्रकारे सर्व कापूस हा खाक झालेला आहे, जेणेकरून ह्याचा कसल्याही प्रकारचा फायदा होऊ शकत नाही. तरी सर्व शेतकरी बंधूंनो, ब्ल्यू कॉपर, युरिया अशा प्रकारची जी औषधं आहेत, ब्ल्यू कॉपर प्रतिपंप पन्नास व युरिया प्रतिपंपासाठी शंभर अशा प्रकारे जर वापरून आपण जर आळवणी केली प्रत्येक झाडाच्या बुडाला तर बाकीची जी झाडं राहिलेली आहेत त्यांना फरक पडू शकतो, परंतु जे झाडं गेलेले आहेत त्यांना कसल्याही प्रकारचा फरक पडू शकत नाही. तरी सर्व शेतकरी बंधूंना हीच विनंती की आपण लवकरात लवकर आपल्या कापसाची काळजी घ्या.